मुदखेड येथील नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दिनांक दोन डिसेंबर रोजी होणार असून त्यासाठी काल शेवटच्या दिवशी नगर अध्यक्षपदासाठी एकवीस इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते, तर नगरसेवक पदासाठी दोनशे सहा अर्जदारांनी अर्ज दाखल केले होते. आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी अर्जाची छाननी करण्यात आली असून या छाननीमध्ये नगराध्यक्षपदाचे पाच अर्ज बाद झाले. सत्तर नगरसेवक पदाचे अर्ज बाद झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी आनंद देऊळगावकर तथा तहसीलदार मुदखेड यांनी पत्रकारांना दिली. उद्यापासून दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजीपासून अर्ज मागे घेण्याची तारीख असून दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत अपील नसलेले नामनिर्देशन अर्ज मागे घेता येतील आणि अपील असलेले नामनिर्देशन अर्ज दिनांक पंचवीस नोव्हेंबर दुपारी तीन वाजेपर्यंत मागे घेता येईल व दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी चिन्ह वाटप होणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आनंद देऊळगावकर व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी जगदीश दळवी यांनी बोलताना दिली.
जे आपल्याकडं किती उमेदवार फॉर्म आले आणि किती बाद झाले त्या संदर्भात?
किती गहाळ झाले?
अ, एकूण मुदखेड तालुक्यामध्ये नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे टोटल जे फॉर्म आले होते हे कालपर्यंत दोनशे सहा कॅन्डिडेटचे आले होते आणि एकवीस फॉर्म जे आहेत ते अ, ह्यांचे आले होते, नगराध्यक्षाचे, असे फॉर्म आपल्याकडे प्राप्त होते. त्यापैकी आज जेव्हा आपण छाननी केली तर छाननीमध्ये सत्तर फॉर्म जे आहेत ते आपण अवैध ठरवलेले आहेत सदस्यांचे आणि पाच नगराध्यक्षपदाचे उमेदवारांचे फॉर्म आपण अवैध केलेले आहेत. तर एकूण आज रोजी आता नगराध्यक्षपदाचे सोळा फॉर्म वैध आहेत आणि सदस्यपदाचे उरलेले किती एकशे छत्तीस फॉर्म जे आहेत ते वैध आहेत. अशी आज रोजी आपली स्थिती आहे. पण तेवढा तो रिपोर्ट जो आहे तो निवडणूक निरीक्षक सरांच्या मार्फत निवडणूक आयोगाला पण कळवलेला आहे आणि छाननीची प्रक्रिया आहे ती आपली शांततेमध्ये व्यवस्थित पार पडलेली आहे.
शेवटची जी आपली प्रतिक्रिया हे होईल आता लिस्ट ते कधी जाहीर होणार आहे?
ती आता आपण काय करणार आहात, आता हे आपण नॉमिनेशन एकूण संख्या सांगितली, याच्यामध्ये एका व्यक्तीचे दोन दोन तीन तीन नॉमिनेशन पण आहेत. आता आपण वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारांची यादी एक दीड तासामध्ये दोन तासात तयार करतो. त्यामध्ये एका व्यक्तीने दोन तीन जरी फॉर्म भरले असतील तर एकच फॉर्म एकच नाव पकडून आपण एकूण एक्झॅक्ट किती लोक उभे आहेत आणि कोणत्या पक्षाकडे कोण उभा आहे आणि त्यांचे वर्णानुक्रमे, म्हणजे आयोगाच्या सूचना अशा आहेत की आडनावच्या ए अ I E प्रमाणे तुम्ही नावं लावा अल्फाबेटिकली, ते आपण करून आपण आता एक दोन दीड ते दोन तासामध्ये यादी लावून टाकू.
जे बाद झाले त्याच्यामध्ये किती लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं?
नाही, ऑब्जेक्शन एकाचही आलं नाही, कारण आपण अशा छोट्या मोठ्या कारणानं कोणालाच बाद केलं नाही. ज्यांचे एबी फॉर्म नव्हते, मुख्य कारण झालं की एबी फॉर्म नव्हते, अनेक जणांनी एकाच पक्षाकडून फॉर्म भरले, पण याचा नियम असा आहे की ज्याला एबी फॉर्म भेटतो तसाच फॉर्म आपण व्हॅलिड करतो. त्यांना दुसरा जर अपक्ष म्हणून भरला असता पाच सूचक लावून तर पात्र झाला असता, पण जवळपास सगळ्यांनी काय केलं, एक सूचक लावला आणि एबी फॉर्मशिवाय फॉर्म भरला, त्यामुळे नव्वद टक्के फॉर्म जे आहेत ते फक्त एबी फॉर्म लावले नाही या एकाच कारणामुळे रिजेक्ट झाले.
पक्षाची चिन्ह वाटप कधी होणार आहे?
चिन्ह आता आपले सव्वीस तारखेला होणार. आयोगाच्या कार्यक्रमानुसार सव्वीस नोव्हेंबरला आपल्याला याच हॉलमध्ये आपण चिन्ह वाटप करणार आहोत. त्याच्यामध्ये जे नियम आयोगाचे दिले आहेत त्या आयोगाच्या नियमानुसार चिन्ह वाटप करणार आहोत.
जे दुहेरी मतदान आहे यादीमध्ये, त्या संदर्भात आपण काय कारवाई करणार काय?
हम्म. सी ओ साहेब हा, सांगा.
दुबार मतदानासंदर्भात आपण पथक ऑलरेडी तयार केलेले आहेत. मतदानाच्या दिवशी आपण त्याच्याकडनं एक हमीपत्र लिहून घेणार की त्या त्यांच्या दुबार मतदान आल्यापैकी कोणत्या वॉर्डात मतदान करणार आहे त्याची छाननी करूनच कोणतंही एक मतदान केंद्र आणि एक वॉर्ड त्याच्यापैकी त्यांनी फिक्स करायचा पुराव्यानिशी. त्याच्यानंतर उर्वरित ज्या ठिकाणी मतदान नाव आलेलं आहे तिथं आपण करू देणार नाही, त्याच्याकडनं त्याचं हमीपत्र लिहून घेणार, त्याचा फॉर्मॅट वगैरे तयार केलेला आहे.
ते ते आपल्याला कसं करतील ते दोन दोन आहे तीन आहे.
मतदार यादीमध्ये आयोगाकडून ज्या लोकांचं दुबार नाव आलेलं आहे त्यांच्यावर डबल स्टार ऑलरेडी आलेला आहे, त्याच्यामुळे आयडेंटिफाय केलेले आहेत, त्याचे दोनशे एकोणऐंशी नाव आपण लिस्ट आउट केलेले आहेत.
आम्ही काय यादी चेक केली, त्याच्यामध्ये काही लोकांचं चार चारदा नाव आहे, मी आपल्याला साहेबांना टाकली होती, तर त्यासुद्धा त्या स्टार तर लावलं नाही
येस येस चार जरी आले तरी त्याला एकाच ठिकाणी मतदान करण्यात येईल. आमचे त्या वार्डाकरिता आपण क्षेत्रीय अधिकारी नेमलेले आहेत, त्यांनी त्या व्यक्तीकडे जाऊन त्याच्याकडनं ते हमीपत्र भरून घ्यायचं.
शहरात किती जागी बूथ अस बूथ असतील?
शहरात एकूण पंचवीस ठिकाणी मतदान केंद्र आहे.
तर काही ठिकाणी
त्या ठिकाणाची यादी आपण जाहीर केलेली आहे, बाहेर पण लावलेली आहे. प्रत्येक वार्डामध्ये दोन किंवा तीन, आवश्यकतेनुसार तीन, असे एकूण टोटल पंचवीस, वीस जागांकरता पंचवीस मतदान केंद्र आहे.
जे उमेदवार आहेत त्यांना काय गाईडलाईन?
उमेदवारांना त्या संदर्भात समजा काल आम्ही निवडणूक प्रतिनिधी नेमणूक असेल, खर्चाचे नमुने असतील, त्यांना स्वतंत्र बँक अकाउंट करून सर्व प्रचाराचा खर्च मेंटेन करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. त्यांना बाकी खर्चाचा तपशील त्यांना आपल्या जे निवडणूक खर्चाचा कमिटी आहे त्या पक्षाकडे देऊन द्यायचा आहे, अशा सूचना ऑलरेडी निर्मित केलेल्या आहेत. काल आम्ही ज्यावेळेस उमेदवारी अर्ज दाखल करून घेतला त्यावेळेस ते त्यांना फॉर्मॅट इश्यू केलेला आहे.
तीन तारखेचा जो विजय कार्यक्रम आहे तो कुठून घोषित केला जाईल?
तो नगर परिषद मुदखेड आपल्या मीटिंग हॉलमधूनच काउंटिंग होईल आणि तिथेच घोषित केलं जाईल.
आपल्या जे रस्ते आहेत ते जरा छोटे आहेत, त्या हिशोबाने काही बंदोबस्त होणार काय? रस्ते मुख्य रस्ते पण होणार का? तर दवाखाना आहे ते
मार्ग एकच असल्यामुळं ते.
नाही, त्याप्रमाणे लावू. आता आज पण गर्दी होती, आजही लोक होते. आपण जसं हे केलं होतं बाहेरचे रस्ते पोलीस विभागाला आपण सूचना दिलेल्या असेल, इथे आपण काय करणार आहे की ज्याच्या वार्डाची जसं आपण आज केलं वार्ड वाईज छाननी केली, तसंच आपण वार्ड वाईज काउंटिंग करणार. आपलं नियोजन चाललं की एकूण सहा टेबल लावायचे, जेणेकरून दोन दोन वार्डची काउंटिंग आपली एका वेळेस चालू होईल. तर आपण असं करणार आहोत की ज्याच्या वार्डचे काउंटिंग चालू आहे तेवढेच उमेदवार किंवा त्यांचे मतमोजणीवाले प्रतिनिधी तेवढ्याच लोकांना आपण आज थांबवणार आहोत. फक्त नगराध्यक्ष पदाचे जे आहेत, कारण त्यांना प्रत्येक मतदान पाहावं लागतं सगळ्या मशीनचं, त्यांनाच फक्त आपण पहिल्यापासून शेवटपर्यंत थांबण्याची परवानगी देणार आहोत. बाकी वार्डची मतमोजणी झाली की त्या लोकांना बाहेर देऊन मगच आपण नवीन लोकांना देणार आहोत, जेणेकरून की गर्दी जी आहे ती त्या ठिकाणी मॅनेज होऊन जाईल.
सर, नगरसेवक पदासाठी खर्च किती मर्यादा आहे?
अडीच लाख रुपयाची काहीतरी मर्यादा आहे. आपण खर्च पथक नेमलेलं आहे सेपरेट, ते तुम्हाला सगळं सांगतील.
आणि अध्यक्षपदासाठी?
साडेसात लाख रुपये काहीतरी आहे तुम्हाला. हा डेट हेट गट क साठी आपल्याला ती पूर्ण सूचना देऊन टाकतील.
बरं साहेब, मतदान टोटल मतदान पहिले जे तुम्ही दाखवलं, आता चार चार ठिकाणी नाव आलं म्हणजे त्याच्यातून ते मतदान
ओके.
नाही, तेच म्हटलं ना, त्याच्यामुळे आपण त्याच्याकडनं शपथपत्र लिहून घेतो, ते कमी होईल, त्याच्या एकाच ठिकाणी त्याला कुठेतरी मतदान करता येईल.
कमी होईल. नाही, मतदान करायला ते ताळमेळ कसा आहे?
नाही, त्याचं काउंटिंग आम्ही करून ठेवतो, तर टॅली झाल्याशिवाय ते टोटल जाहीर करत नाही.
ते अतिरिक्त वाढले पाहिजे मतदानासाठी.
नाही, त्याचं रेकॉर्ड आहे ना आमच्याकडे. जे दुबार जे दुबार मतदार आहेत ना, त्याचं सॉफ्टवेअरला टाकलं की जे दुबार मतदाराचं टोटल काउंट येऊन जातो, त्याची टॅली आहे आमच्याकडे.
धन्यवाद.
सर, माझ्या.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.